अहो योगिता.
हा आत्या, काय झालं?
अहो माय, तो ताल्या खोलीत तो आपला साधा संडास आहे का हो? ते बाई ते कोंबड्याच्या संडासात बाई मला संडासच नाही येऊन राहिले बाई. दोन रोज झाले निरा मला संडासच होऊन नाही राहिले बा. पोटात निरा गच्च बसलो, खाणं सुरू आणि खालून काहीच नाही चाललं.
आत्या.
अहो काय आत्या आत्या, तेच होय सत्य. खाल्लं की कुठे जाते? काय बी बाटवाडा धंदा म्हणता. संडास जाणं काय का चुकीचं आहे का? कोण नाही जात संडासले? भले बाई तुम्ही गुदगुदू हसता आता. बरं सांग सांग आहे का, मला लय जोराची आली, पण त्या बाई त्या कोंबड्यावर बसल्या जात नाही बाई हो. मग सकाळी मी त्याच्यावर दोन्ही पाय वर ठेवून बसली. म्हणलं माय ना कलंडाव मी, ते मला बसताच नाही येत बाई त्याच्यात व.
आत्या, त्याच्यावर कशाला चढा लागते? खालीच खुर्ची खुर्ची सारखं बसा ना.
अहो प्रेशर येत नाही ना.
<laughs> जोर लावा ना आत्या मग जरा. <laughs> तुम्ही काय म्हणू?
अहो काय हसतं व? इकडे माझी कोळ निघून राहिली. वय वाली हाय का तो साधा संडास?
नाही, इथे तोच आहे.
काय माय, जते जाऊ तिथं कोंबडाच दिसते बाई व. साधा संडास नाही काय हॉटेलीत पुरे पुरे? मुलगी संडास येत नाही बाई त्या कोंबड्यावर. कसं बसा कसं नाही मला सुचतच नाही बाई व. आणि ते संडास कसे धुवावं माय, ते पटक पटक पडते माय त्याच्यात. ते पाण्याचे थोडे ओढतात बाई मा अंगावर. मी दोन खेप अंग धुतलं काल, पण तरी एक खेप संडास नाही आली माय मले.
<laughs> आत्या, काहीच होत नाही. आता हे असेच संडास असतात इथं. तुम्ही शांततेनं जा, बसा, माझ्या माझ्या रूममध्ये जा.
आ रूम मध्येच कोणता माय असतं बाई, असंच तर आहे माय. ती तीच अंग धुवान तीच ते संडासही दिसते माय. बाई बाई बाई, हे मला माहीत पटलं नाही बाई मला वय. काय बाई निरा काय माय, साधा संडास पाहिजे होता बाई हो. या ना बाई मला मग मशाना मग माझं म्हणून नाही राहिलं ना माय.
आत्या, थोडा ऍडजस्ट करा, काहीच होत नाही. हे पा, थोडा थोडा शिल्लक वेळ बसा, थोडा वेळ. हा.
अहो योगिता, काल रात्री 2 घंटे संडासात बसली होती म्हणलं मी. 2 घंटे तुझी सासू शेवटी मला बलायला आली, बाई निजल्या का संडासात? मी म्हणलं माय काय सांगू आता तुले, 2 घंट्यापासून एक लेंडूक नाही पडलं.
आत्या, काही बोलता तुम्ही?
अहो काय बोलता का काय बोलता? वटवाली जाऊ दे बाई मला मा खोलीतच त्याच्यातच बसतो बाई त्या कोंबड्यावरच आता. काय गो माय, याला अजून असं कसं हॉटेल केलं बा, साधा संडास नाही. हे काय माय बाई, तिथं ती कोंबड्या बांधून ठेवले. आमच्यासारख्या गावातल्या लोकांना बसता येते काय कोंबड्यावर? काल बाई मी डायरेक्ट पाय दिले त्याच्यावर. म्हणलं माय आपल्या संडासात बसतात तसं बसत असतील, चढली बाई त्याच्यावर. बाई बाई बाई, बरं झालं तोंडावर पडून राहिली ती नसताच माय. वय बाजूले जातो बाई मग मा खोलीतच अति तसं जाय. आम्हाला काय सांगा, तुमच्या खोलीत असेल तो त्या शिटूच्या सासूच्या खोलीत असेल का नाही तर साधा संडास त्याच्या खोलीत जाऊन पाहतो बाई. असला तर असला, मला काही वर नाही पडत, मला काही सरम नाही लागत. मला साधा संडास असले तर तुझ्या संडास येते बाई, याच्या कोंबड्यावर काही येत नाही बाई व.
आत्या, तिकडे तोच आहे कोंबडा. हे काय आत्याच्या मी कोंबडा. <laughs> आत्या, तिथेही तोच आहे कोमोड. रत्ने, लय झाक दिसतो वा. मग देव का बाई तुम्हाला? का वाटे तुम्हीच लय साजऱ्या दिसता का? मी बी लय साजरी हा म्हणलं. हा, राहू दे राहू दे, मा भावापेक्षा 19-20च आहेस तू. सारा मांडव म्हणे नवरी डिम्माय म्हणून नरद्यापेक्षा.
राहू द्या आता, काले स्वतःच्या भावाचं पिपाणी वाजवता. इन बाई, सांगा बरं आता कोण दिसते आमच्यातलं साजरं? हा आता माय मी काय सांगू माय, दोघंही साजरे आता. आता काय म्हणू माय मी? नाही नाही योगिताची आई असं नाही, दोघं गिघं साजरे गिजरे नाही. इमानदारीने सांगा, खरं सांगा, मा भाऊ साजरा दिसते का हे साजरी दिसते? आणि दोघं जण असे संघ उभे राहिले की मा भाऊ जास्त झळकते की नाही बरं? माणूस अजून म्हटलं असा कवळा आलंच आहे म्हटलं मा भाऊ, अजून गोरा गोमटा, हा दिशाला किती उठून दिसते. हे दिसते का इतक्या क्रीमा चोपडते म्हणलं हे तोंडाले. माय मा भावाची अर्धी कमाई, अर्ध वावरातलं पिकीच्या क्रीम त्या तोंडाले फाशाच्या क्रीम आहे आणि ते डोकसं घाशाच्या शॅम्पूतच जाते. तरी बी पाहिलं तर काय थुत्तर ढंगाचं दिसत नाही. देव का बाई काही बी आता निरा. आवा मजाक केली ना रत्नी, तू तर निरा इस्तव हातात घेऊन उभीच असतं व, नाकाच्या शेंड्यावर भला राग आहे तोल्या, लय सुंदर दिसतं, पण तरी मा भावापेक्षा डिमच बरं. हे तर बाय लाखात एक गोट आहे. मा भाऊ जेवढा उजीड पडते ना भावाचा तेवढा तो पडतच नाही. मा भावाच्या अवतीभोवती राहायचंय जरशी, म्हणजे कसं जरशी बरी तरी दिसतं, एकल्या दुखल्या तर तू काही साजरी दिसत नाही बाई व. राहू द्या राहू द्या, भल्या गेल्या भावाचं मा भाऊ मा भाऊ. हा पाहिला. अव रत्ना रत्ना व अति हास का खोलीत? हो मोठ्या बाई, काय झालं तो तोंडावर कोण 12 वाजले व? मोठ्या बाई आता मला खरं सांगा, तुमचे देर साजरे दिसतात का मी साजरी दिसतो? हा आता माय आता त्याचं काय घेणं आलं, आता देर साजरी दिसतं का तू साजरी दिसता? आता का तुम्हाला दोघं लग्न करायला लागते काय कोण साजरे दिसते पायाले? काय बी नाही येंगडाचं मेंगडं अशी आहे इन बाई तुमची इन. सांगा येळणा वखतन काही काही लावून देते निरा. नाही नाही जी मोठ्या बाई सांगा, मी साजरी दिसतो का ते साजरे दिसतात? देव का बाई म्हणतात मी लयच खराब दिसतो. <laughs> मोठ्या वहिनी सांगा ना, खोटं सांगा, मी का नाही म्हणतो, खोटं सांगा आम्हाला मान्यच आहे, पण लाखात एक गोटो बाई, मा भाऊ जेवढा उठून दिसते ना तेवढा कोण नाही दिसत उठून. असं का? माय बाय बाय बाय, म्हणजे भावाचे पुडके आले का इथं? रत्ने तूच साजरी दिसत व. मग आम्ही जेवढा साजरा हाव ना म्हणलं देव का बाई खूपसुरत, समजला? एवढ्या खूपसुरत बायका भेटल्या तुमच्या भावाले, नशीब माना. हा बोला आता ननद बाई, आम्ही दोघी जणी झालो आता. आता सांगा जा ना दोघी वा का चौघी वा, मी का बघतो का तुम्हाला? सांगा येईन बाई, बघतो का मी येईल? <laughs> बाई नाही, पण जाऊ दे आता कोणी चांगलं दिसलं तर कायच आहे आता, समजा चांगलं दिसता. <laughs> अहो येईन बाई, त्यात गोट नाही. बरं जाऊ दे, कोण साजरं दिसते कोणी ना साजरा. आता गौऱ्या गेल्या पेंडावर ना, आताच काय करता साजरं दिसायचं. बरं रत्नी, त्या योगिताची नाही तर शिटूची काही हळणी गिळणी आहे का वा? दे बरं मला या डरेसवर बाई, ते योगिता मला हळणी दिली नाही वा. हळणीशिवाय साजरा लागते का वनिरा? काही बी बाई मला डरेस दिला घालेले, तो सारखं आणलं होतं माहिती जीन्स पॅन्ट म्हटलं माय बाई मी नाही घालतो माय, मी येतो नाही म्हटलं बाई खोलीच्या बाहेर. मग हा डरेस दिला तिथं आणि ती हळणी दिलीच नाही. आता बिना हळणीचं साजरं लागते काय? ई बाई बा सांगा आहे, शिटूचे सासरे सांगा आहेत, योगिताचे बाबा आहेत, साजरं नाही लागत बाई मा वयमानानं, मला हळणी दे बाई. <laughs> आवा वहिनी हळणी नाही ना ते ओळणी होय ना ओळणी. अमाय देव का बाई, तुम्ही लय जॅकेट गिकेट घालून लय साजऱ्या लागून राहिल्या. मली बी माहिती आहे ते हळणीच वय, ते काय होय ते होय, पण दिना माई एखादा फडको गिडको कायच करा लागते.
असं ड्रेस घातला बाई साजरा लागतो का हो? आणि त्यातल्या त्यात हा राजू सुचू देत नाही. निरा तिकडे ते फोटोच काढते, फोटोच काढते. म्हणजे फोटो तरी नको काढू. अहो, ते घातलं काय नाही घातलं काय गावात माहीत तरी होणार नाही. आणि गावात गेलो की समजेल दाखव म्हणते फोटो. सांगा, असे फोटो गावात दाखवले तर लोक नाव नाही ठेवतील का आपल्याला?
अरे झालं का? चला चला महिला मंडळ. अरे वा, काय मस्त दिसून राहिल्या माया माया.
का रे होय दिमाग चट्ट्या, तुला माय असले साजरा दिसून राहिल्या का नाही? फुई काय गेली का वजिले? मी कशी दिसून राहिली ते सांग पहिले.
अहो आत्या, तू काय दिसून राहिली? अरे बेकारच सोय, आग लागली आग तो रूपाले.
पाच पाण्याचा टँकर बोलावून ठेव, नाही तर उभं हॉटेल पेटीन.
<laughs> चला चला बरं सगळेजण इथं टाइमपास करता का? चला आता बाहेर जायचं आपल्याला.
काय माय येईन बाई जशा पुढे बाबाई जवाई बोचा देत साजरी लागत बाई. असं कायच करा बाई या पोरीचं काही दिलं घालून. सांगा बरं आता जवाई काय म्हणती?
काही म्हणत नाही मामीजी मी. <laughs> इकडे काही नसते, सगळेजण घालून राहिले घाला. त्यात काय आहे, एन्जॉय आहे, आपण फिरायला आलो, असं काही नसते. आता माझ्या आईनं घातलं नाही का मोठ्या आईनं घातलं. म्हणजे आत्या पहा बरं, हा आता कशी आहे माई फटाकडी एकदम मस्त, कोणत्याही ड्रेसमध्ये पहा माई आत्या कशी उठून दिसते. हा <laughs> आणि तसं काही नाहीये, काही एवढं शरमायची गरज नाहीये. बरं चला, आवरलं का तुमचं सगळ्याचं? चला रूम लॉक करा आणि लवकर या. हा?
पैसा या पोराला तरी म्हणलं असते जरा एखादी हळणी दे म्हणून. काय माय असं झुकावं आता रत्ती मी बाई. चाल ना वहिनी, तुम्ही बी निरा लयच बाई अळानी. हा जरा माडन बनाना ननद एवढी माडन अन भावजाया पाहिल्या एवढ्या अळानी काय मेळीन बाई आपला. चला आज बुटिंग करावं लागते ना, बुटिंग जा जात बसा लागते ना.
अरे का हो, ही वय बा आपल्याला होती बोलावलं, कोण नाही आलं? येते ना येते ना, ते कपडे बदलून राहिले ना समजायचं ना. <laughs> काही हे पोरायनं काही दिलं घालून नाही. <laughs> ही वय बा जाऊ द्या, आपल्या बी मनातल्या इच्छा पुऱ्या झाल्या असं म्हणू आता. नाही आता लेकरं सांगतात तसं करा लागते. <laughs> हो आता काय बा जवळ बा मुले आग्रोज केला आणि आमची पोरगी बी नाही बाबा घालाच लागते घालाच लागते. मी म्हणतो बाई साजरं लागते काही टी शर्ट आणि पॅन्ट आणि ते बी लाल रंगाची दिलेली पॅन्ट आणि काय बा जबरदस्तीच केली घालाच म्हणत. आता इतक्या दूर आलो आणि काय घातले बा मग आता असं काय करा. ते तर आहे नाही बी घातली. आता आपलं कसं आपलं साधं म्हटलं हे बाई बाई बा माय कसं असते, माय ते पैजामा शर्ट ते आपल्याला असं भारसूपणानं असं साजरं लागतं वय मानान जसं. आता राजूचं नाही बाबा चांगलं दिसत नाही इकडे घाला काय होते काय होते म्हणलं जाय तिकडे घालले कायच होते. <laughs> ते आले बाई.
माय येईन बाई, हे बाई नेरच लागून राहिलं बाई. मला सांग माहिती ती बाई बाई आहे बाई, मी नाही येत बाई. नाही माय बाई येईन बाई, जा बाई तुम्ही. काय माय साजरं लागते माय भाऊ आहेत ना तर ती. चला काही होत नाही, तुमची इवाई आहेत माय बी इवाई आहेत. <laughs>
हे काय सोंग केले तुम्ही?
आम्हाला नका विचारू जी, तुमच्या पोराला सुनायला जाऊन विचारा. <laughs> म्हटलं की त्यातलं ते शिटू माय बाई आई घालणं आणि तुला ते म्हणते घालतं घालणं काय होते. मी आणलं दाखव घालतं मग मी का सरमतो. इन बाई सरमून राहिला मग तुम्हाला. हा.
जाऊ दे आता, ती कोणीच कोणाला सरमू नका. हा, <laughs> हे म्हटलं योगिताची आई, मग हे तुमच्याजवळ कपडे तुम्हाला योगितानं दिले वाटते नाही?
हो ना बापा, सगळं योगिता सोबते का काही करायला लावते ना पोरगी. म्या म्हटलं बाई मी आणल्या ना म्हटलं साड्या, साजऱ्या साड्या आणल्या म्हटलं, नाही साडी घालायचीच नाही म्हणते. हे दिलं तिचे ड्रेस <laughs> काय घालायला लावले.
बाकी साजरी दिसून राहिली व सगुणा, वाटत नाही पाच पाच पोरीची माय आहेस म्हणून. नातू बी झाले तुला वाटत नाही.
तुम्हीच कुठे वाटता जी योगिताचे बाबा? हा <laughs> ना बाय, म्हटलं आपल्याला कोण बनवलं होती.
अरे ते आले जवळ बाई आले. म्हटलं जवळ बा काय होती, काय प्लॅन काय होती? हा ते बोटिंग करायचं आहे तर म्हणून आधी बोलावलं त्यांना सगळे. बोटिंग करू ना. आता ते काय असते बापा? नाही नाही योगिताचे बाबा, ते म्हणजे आपल्याला जहाजात बसायचं आहे. असं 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 फक्त बसा लागते ना, मग काही घोर नाही. मी म्हटलं ते ते कालच्या सारखंच आहे का बापा, ते त्या फुग्यात बसवलं आणि काय वदर नेलं ते ते माझू गायबरच जायला काही म्हणा तुम्ही. मी म्हणलं या फुग्यातली जर हवा गेली गेली काही झालं गेलं तर मस्त म्हटलं इतक्या वदरून जर खाली पडलो तर म्हटलं आपली हड्डीपासून राहणार नाही म्हटलं लेक.
<laughs> पण मजा आली बाकी काही म्हणा. हा योगिताचे बाबा, आता मी काही सरमत नाही. आता इवाई बन ते तिकडे गेल्यावर पाहू. आता आता इकडे सगळेजण पिकनिकला आलो तर पिकनिकच एन्जॉय करू म्हणलं.
हा, नाही नाही काही करू नाही बाई, त्यात काय आपली काय बहीण भाऊ. हो मजा आली बाकी, खरंच मजा आली, मजा आली, मजा लयच. पण ते काही केलं नाही ना बाई, त्याच्या जीवाला भेव लागते जसा. आणि आता या वयाचं पडलो धडलो की हड्ड्या जुटत नाहीत ना, हो, जाग्यावर बसायचं काम होईन आपलं, म्हणून जीव गायब करते जसा, दुसरं काही नाही. मी तर म्हणून हे सगुना हे योगिताच्या आईचं काय सांगा का बा, राती कंबर गिंबर दुखली का मग?
नाही, ते योगितानं स्प्रे आणला होता ना माय, ते स्प्रे मारून दिला माय कमरीवर, अन मग आरामच पडला. हो ते मोकळ्या काय म्हणे माहिती कायचं आहे तर म्हणे रिलॅक्सेशन रिलॅक्सेशन काही म्हणे माय असं. अन लागत का होय, तिनं तर स्प्रे मारला की आराम पडला की जसं हात पाय माहित पाय लयच गोय जात पायाले, लय दूर चालत गेलतो ना तिकडे, त्याच्यानं लयच पायाला गोय येत. आणि ते काय बाई धुंदी धुंदी तिकडे पैन तिकडे पैन लहान लेकरासारखं आता होत नाही जी. हा मन किती हेसलं तरी शरीर साथ नाही देत. <laughs> राती माय भलकसे पाय दुखत आणि कंबर दुखत. तिनं तर स्प्रे मारला तर तुमच्या पायावर मारला तर आराम वाटला की नाही पण बेटा ना लय साजरं वाटलं मस्त. हो तो रिलॅक्सेशनचा आहे, घरी बी लय खेप देते ते मले. मले बाई भल कसा पाठीचा त्रास आहे. हो मग पाठीसाठी आणला होता तिनं, तर लागी इकडे बी घेतला, एक डबल आणली इकडे स्पेशल आणली आणलं तिनं ते. हो समजायच्या कामात पडीन म्हणे. <laughs>
बरं म्हटलं जवळ बा, हे शिटू नाही आली बाई, काय करू राहिली? तुमचे आई बाबा? हे श्याम झोपला म्हणून शिटू तिथं बसलेली आहे. आई त्याच्याजवळ थांबली. मग बाबा इकडेच जायला कुठं काय माहिती, बाहेरच होती पण बाबा रूम मध्ये नाही येत बाबा. असं का? <laughs> बाबूचं बरं आहे ना? रात्री नीज लागेल का साजरा? ते मच्छरायचं ते गुड नाईटचं होतं, ते लावा लागत होतं, ते मच्छरदाणी बी आहे, ते सोय लय साजरी आहे की नाही? रूम साजरी आहे जसं रूम आहे पण सोय आहे जशी. हो हो नाही सोय चांगली आहे. नाही झोपला तो पण झोपला शांत. ते आता थोड्या वेळा पहिले झोपला, खेळून राहिला झोपला. मग तिला म्हटलं होतं झोपू नको, पण तो झोपला. ते म्हणजे आता झोपू द्या, नाही तर मग तो चिडचिड करीन, म्हणून ते थांबले. असं असं उद्या ना, उद्या ना बाबू कसा झोपेल असला चांगला राहिला की मग हे ते, नाही तर मग काल संध्याकाळी लय लढत जाय मग तू. मी तर म्हणून काय सांगायला कसं दुखते गिकते का काही तर.
राजू.
काय बाई आत्या कल्लाच करतात.
काय म्हणतो आत्या?
हे तो काही आहे, वरती लोक असतात ना, ते कसे पाहतात तुमच्याकडे.
पाहू दे तेले काय आले काय काय आत्या काय म्हणता?
हा, अरे ते जहाज चाललं ना, एखाद्या बारीनं त्या जहाजात बसवलं म्हणलं आम्हाला. आता इतक्या दूर आलो होतो, हे न्यारच आहे ना, मोठं जहाज आहे ना हे, याच्यात बसायला म्हटलं तिकीट लागेल का? का या खर्चातच बसवतात ते आपल्याला? आम्हाला बसवा ना म्हणा जहाजात, आपल्या तिकीट आहे या हॉटेलवाल्याच अशी नाही.
<laughs> आत्या हॉटेलवाल्याचं नसते ते. बरं बसायचं आहे का आपल्याला जहाजात? बरं चालते मग, मी पाहतो. हा बसूया मग.
हा चालते चालते. हा बाय त्या हॉटेलवाल्याला म्हणा आमच्या त्या फलेच्या भाड्यात ते ना ते त्याची कंप्लेंट करजो बरं. ते संडास बापा ते ना आता कमळ्याचाच केला तिथं, ती ज्या त्या खोलीत तोच संडास आहे, साधा संडास पाहिजे म्हणा. हे चुकीची गोष्ट झाली म्हणा तुमची. आमच्यासारख्या गावाकडच्या लोकांना त्या कोंबड्यावर कसं बसावं कळत नाही म्हणा. कालपासून निरा संडास नाही येऊन राहिले, 2 दिवस झाले साजरे पोट नाही रिकामं होऊन राहिलं. ते ते त्या हॉटेलवाल्याच्या मालकाले कंप्लेंट कर बरं. हो आत्या. हा तू मुकी रे, तुला सवय आहे कोणत्याही संडासान कुठे तुम्हाला काही येते मान कुठे झोप लागते कसंही. ते तो आईली बी संडास नाही येऊन राहिली म्हटलं.
आत्या ते संडास पुराण बंद करतो का तू आता? अहो ती तशीच संडास आहेत. मी आता पाहतो आता काही ऍडजस्ट आहे का, पण कुठंच नाही. मी विचारलं तिथं ते रिसेप्शन तर ते म्हणते नाही म्हणते, अशीच संडास आहेत म्हणते. म्हटलं बा त्याले, म्हटलं बा पुढच्या बारीनं आम्ही येऊ तर इंडियन संडास बनव म्हटलं बा एखादा, हे जमत नाही म्हटलं, बरोबरची गोष्ट आहे का म्हटलं आत्या मी त्याले.
म्हटलं नाही पाय वा तुला म्हटलं की नाही मा भाषा म्हणते म्हणून मा भाषा येत नाही कोणाले. बरं म्हटलं, बरं म्हटलं, पैसे दिले ना आपण फुकट आलो काय मग? एवढ्या पैसे मोजून घेतले म्हटलं त्यानं. माणसाची चांगली सोय नाही झाली पाहिजे काय? काय मी करून ठेवलं माहिती उभे कोंबडं धांगाच्या रंगाचं लगवीला कसं बसावतं संडासला कसं बसावतं कळत नाही माहिती त्याच्यात.
<laughs> आत्या बरं मला सांग, मस्त गमून राहिलं ना इकडे, खुश आहेस ना?
<laughs> पाय रे बापा गबन नाही राहिलं तर काय तर लय साजरं खुश नाही तर काय तर मी का दुखी आहो का? लय खुश हा, लय गमून राहिलं. त्या मामा संग असता तर अजून गमलं असतं रे. काय सांगा आता तो माणूस काय जेवला आणि काय नाही, भाऊ जीव घालून राहिले का हिंडून राहिला गावात, काय सांगा. मी तर इकडे लय साजरी मजा मारून राहिली बापा, पण माणूस काय सांगा जेवला का नाही जेवला. माणूस संग असता तर अजून मजा आली असती रे, काय सांगू.
आत्या
पोटाले मुळला आलता, पोटाले मुळला चून राहिला ना आता. खाणं म्हणशील तर निरा चालूच सकून तू काय नाश्ता दिला रे, अति असं बाहेर जायला लागत नाही, नाही आपापल्या खोलीनं नाश्ता येते नाही. हे लय भास हाजरा आहे बाई. पण ते हॉटेल जेवायला म्हणून तू राहते तर मग कोणी चालतं म्हणजे हॉटेल जेवायला चल ना. मग पोटाले मुळला आलता म्हणून अपरी, नाही तर म्हणजे आता का नाराज झाली का? नाराज गिराज नाही होत मी. ओय जहाजात बसा लागते ना, मी येतो समजेले सांगून. या बाया लवकर करत नाही बाई, भल्ल्या भण्या नाही बाई, जते जाते तते ते सरतच नाही. मग आता बात होते. आता येतो आणि तुम्ही समजा बायाले बोलून. या या जहाजात बसा लागते का दुसरं आहे? तिकीट गिकीट कुठून काय लागते, काय करायला लागते, कसं आहे काय तू विचारून घे. मी आणतो समजेले बोलवून. <laughs> लय गमून राहिलं मला इकडे. हो लय मस्त असं वाटते जाऊच नाही घरी.
आत्या
आत्याला मामाची आठवण आली.
पण दाखवत नाही ते, कायच करू शकतो आपण. अरे योगिता, तू मोठ्या बाबाच्या रूम मध्ये गेली होती का?
हो, बाबा झोपलेलेच होते. मी गेली होती सकाळी, पण बाबा झोपलेले होते, तर मोठी आई म्हणत जाऊ दे, झोपू दे, त्यांना थोडा ताप होताच.
अरे सांगितलं दूर आले न इथं येऊन बिमार पडले ते. काय मला वाटते पाहायला लागेल दवाखान्याचं नाही इथं आता कसं काय काय विचारलं लागेल कोणाला तर कसं आयलँड काय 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 सोय आपल्या जवळ आहे का आणखी काही गुढी वगैरे?
हो आहे ना, मी आईजवळ दिलेल्या आहेत ना गोळ्या, सर्वच गोळ्या दिल्या आहेत मी, सर्दीची, खोकल्याची, तापेची वगैरे. आणि जास्त ताप आल्यास ते नफ्तलची देऊन दिली.
अरे ते सांगायला लागत होतं की जास्त ताप आल्यास हे दे, नाही तर आई देऊन देईन दे नसताच घोर.
नाही नाही, मी वेगळी बांधून दिली. म्हटलं हे हे नंतर दे जा की मला विचारून दे जा म्हटलं की जास्त ताप झाला तर द्या लागते, असं सांगितलं ना मी त्यांना.
हा, नाही तर कसं मी येतो मग बाबाची भेट घेऊन. काय लेक एवढ्या दूर आले सगळेजण एन्जॉय करून राहिले आणि बाबाच लेक बिमार पडले.
हो ना, आता काय त्यांच्या वयानुसार त्यांना म्हणजे सूट नाही झाला एवढा दूरचा प्रवास. तसं पण जास्त दगदग नाही झाली, हो की नाही?
नाही नाही, ते काय आता त्यातलं वातावरण बदललं. बरं चल ना, चल बाबाची भेट घेऊन येऊ. मग हे काय बोटिंग करायचं काय म्हणतात तर मग हे पाहतो ना, मग मी इथं चौकशी करतो.
अहो मला स्कुबा ड्रायव्हिंग करायचे होते.
बरं ठीक आहे, चल मग पहिले मोठ्या बाबाची भेट घेऊन येऊ आणि मग करू. आणखी काही फरमाईश राणी सरकारची?
आणखी तर खूप सारे आहेत, एक एक तर पूर्ण करा.
<laughs> चला. अरे कुठे चालले?
दोघं बाई आलती बोलायला, चला चला चला.
नाही मामीजी, ते टाइम आहे आता म्हणे ते जहाजात बसू बोटिंग करू म्हणे, तर मी पाहतो ना चौकशी करून. हे मोठे बाबाले म्हणतो चलता का तर कसं काय द्यायचं विचारतो, ताप उतरला काय पाहतो. हा मग जाऊ म्हटलं. मामाजी कुठे गेले?
ते आले तुझे मामाजी बी. मामाजी बसलं चालते का आम्ही? काही घोर नाही ना, भीती नाही ना बापा?
नाही नाही, भीती किती काही नाही मामीजी, बसा ना बसा, मी येतोच ना.
हा तेच म्हणलं. हा बसतो ते घंटाभर मग. आता देव का बाई आलते बोलायला, चला चला मग आली मी.
अ my पर योगी राणी कुठे चालली उडत उडत मन केसयानी?
आले का मांग मांग भवऱ्यासारखे भुरभुर भुरभुर करत?
आता एवढं ताजं तवानं टवटवीत फुल दिसल्यावर भवरा गुरगुर गुरगुर फिरणार नाही तर काय करणार आहे? हा.
<laughs> मला तिकडे चालले मोठे, काऊन नाही घातला मग तो ड्रेस? हा घरी तर बोलले म्हणा मी असं करतो, मी बीचवर ड्रेस घालून हिंडतो, मी हाफ पॅन्ट घालून हिंडतो, मी चड्डीवर हिंडतो. आता कुठे गेला? हा?
खट नको बोलू, तू एक नंबरची बदमास आहेस ना. तुले साजरे साजरे ड्रेस आणले तुवे, माझ्या चड्ड्या आणल्या नाही.
काय करा मा, या माणसाला एवढ्या साजऱ्या वातावरणात त्या फटक्या चड्ड्यात दिसतात. आवा सोडा त्या चड्ड्या.
शांती, काय बोलतो तू?
आवा बस झाले नाटक, तुम्ही तर फारच आहे. तसं नाही म्हणून राहिले मी सोडा चड्डी असं म्हणलं, सोडून द्या ते चड्डीचा इशे. भल्ले गेले. मी कशी दिसतो ते सांगा बरं आंधी.
तू तू कलियों की रानी, मैं भंवरों का राजा. शांते, यहीं पे बजाऊंगा मैं तेरा बैंड बाजा. तूने मेरे अच्छे अच्छे ड्रेस क्यों नहीं आया? जा, मेरे लिए नया ड्रेस लेके आ जा.
वाट पा वाट, काय म्हणलं होतं घरी? आ मले म्हणा मी आता पोरीची लाईन लावतो, तुम्हाला तत्तीच सांगितलं होतं ना बीचवर तुम्हाला मी पैजामा आणि टोपी घालून हिंडवीन तर नावाची शांती नाही. आता हिंडा टोपी घालून, कोणती पोरगी पाहिजे तुमच्या अंग? हा 80 वर्षाची म्हातारी पाहत नाही. ते म्हणते काका जरशेक बाजूला सारखा.
शांते, बरोबर नाहीये शांते. शांते, लोक काय म्हणतील, बायको एवढी माडन, नवरा पाहिला टोपीवाला.
हा म्हणतीन बिचारी, काय बाई साजरी आहे बाई, एवढी मॉडर्न आहे, खूपसूरत आहे, रूपाची राणी आहे, गुणाची खान आहे, आणि नवरा पाहिला काळा काळा ढोम आहे, त्याच्यात बी वरतून टोपी घालते बाई, वल्लास धोत्रे आहे. दुसरं काय म्हणते म्हणले.